अभिमान वाटावा असं अत्यंत दैदिप्यमान काम हे विधी क्षेत्रामध्ये करतायत ते आदरणीय कचरे साहेब न्यायाधीश, सर्व जायकवाडी पाणी हक्क समिती किंवा पाणी मागणी संघर्ष समिती या समितीचे सर्व सन्माननीय सहकारी, म्हणजे ज्याचे प्रमुख ॲडव्होकेट पाटील साहेब असतील आणि त्यांचे सगळे आज उपस्थित सहकारी, इथे बरेचसे राजकीय मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे, सर्व पक्षाची राजकीय मंडळी उपस्थित आहे.
बोलू नका कोणी.
भारतीय जनता पार्टीचे असो, शिवसेनेचे असो, काँग्रेसचे असो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षाचे असो, असे सर्व लोक पण उपस्थित आहेत, कार्यकर्ते आहेत, शेतकरी आहेत. मी आपल्या सर्वांचंच या निमित्ताने, या संघर्ष समितीच्या निमित्ताने जी काही पाऊल आपण टाकलेलं आहे, मी या निमित्ताने सांगेल की निश्चित प्रकारे ही काळाची गरज आहे. आपल्या भागामध्ये अतिशय खात्रीदायक पाणी उपलब्ध व्हावं ही रास्त मागणी आपल्या सगळ्या रोहिलागड, जामखेड, पारनेर, तारहातगाव या सगळ्याच भागाच्या दृष्टिकोनातून निश्चित प्रकारे आहे. याचं कारण एकच आहे मित्रांनो, की एक मला माहिती आहे की अत्यंत कष्ट करणारा आपला भाग आहे, खूप चांगल्या पद्धतीनं शेती करणारा भाग आहे, पण शेतीला शेवटी महत्वाचं साधन जे लागतं ते म्हणजे पाणी, आणि त्यामुळं पाणी हे शेतकऱ्यांचं जीवन आहे आणि ते जर आपल्याला खात्रीदायक मिळालं तर निश्चित प्रकारे आपलं आर्थिक उन्नती होईल आणि आपण अधिक आपल्या या भागाला अधिक समृद्ध आपल्याला निश्चित प्रकारे करता येऊ शकणार. आणि त्यामुळं आपण सगळे सातत्याने संघर्ष करतो. आपला भाग हा अवर्षण प्रवण भाग आहे, पाण्यावर आधारित शेती केली जाते. पाऊस पडला नाही, दुष्काळ झाला की आपल्याला प्रचंड आर्थिक ताण येतो, त्यातून शेतीवर परिणाम होतो, त्यातून साहजिक आहे की शिक्षणावर परिणाम होतो, जीवनमानावर परिणाम होतो. आणि म्हणून एकंदर पाणी ही आपल्याला उपलब्ध करून देणं ही काळाची गरज आहे. आज यासाठी मी आपल्याला थोडक्यात एवढंच सांगेन की मराठवाडा एकंदरच 76 तालुक्याचा भाग आहे एकूण महाराष्ट्रामधला, आणि जर आपण भौगोलिक क्षेत्र जर बघितलं तर भौगोलिक क्षेत्र हे एकूण 27% जेवढं भौगोलिक क्षेत्र महाराष्ट्राचं आहे त्याच्या तुलनेत भौगोलिक क्षेत्र मराठवाडा किती तर 27%. पण आपल्याला एकूण नैसर्गिक दृष्टिकोनातून लवादानुसार पाणी किती उपलब्ध आहे तर एकूण जे पाणी उपलब्ध आहे 4500 TMC, त्यातून आपल्याला फक्त 8% पाणी उपलब्ध आहे. म्हणजे भौगोलिक भाग 27% आणि पाणी लवादानुसार उपलब्ध 8%. जेवढं महाराष्ट्रात पाणी उपलब्ध आहे त्यातले फक्त 8% आपल्याला त्या ठिकाणी उपलब्ध आहे. आणि म्हणून हा फार मोठ्या पद्धतीनं तूट आपल्या मराठवाड्यामध्ये पाण्याच्या संबंधाने आहे. आज जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा 13-13.5% इरिगेशन आहे आणि त्यामुळे एकंदर मराठवाड्यामध्ये 20% इरिगेशन आहे, त्याच्यात सुद्धा जालना जिल्ह्याचं इरिगेशन अधिक वाढलं पाहिजे याबद्दल कुणाच्याच मनात काही दुमत असण्याचं कारण असायचं कारण नाही. आता ही सगळी जी पार्श्वभूमी मी मुद्दाम यासाठी सांगतो की यासाठीचं उत्तर काय, तर यामध्ये एक जे मोठं कॉर्पोरेशन निर्माण झालेलं आहे जायकवाडी कॉर्पोरेशन, तर या कॉर्पोरेशनचे अनेक जुने जाणकार तज्ञ जे ज्यांचा जायकवाडीवर अभ्यास आहे, पाण्यावर अभ्यास आहे, असे तज्ञ यांनी ही कॉर्पोरेशन निर्माण केलेले आहे आणि त्यातून त्यांचा असा अभ्यास आहे की कुठल्याही परिस्थितीत आपल्याला मराठवाड्याची भूक भागवायची असेल तर आपल्याला कोकणातलं वाहून जाणारं समुद्रातलं पाणी इकडे वळवलं पाहिजे आणि त्या पद्धतीचा GR 2019 ला झालेला आहे, 18 आणि 19 ला झालेला आहे. त्याची अंमलबजावणी होत नाही. त्याची अंमलबजावणी जरी झाली तरी 125 TMC पाणी कोकणातलं इकडं आलं पाहिजे असं आहे. नाशिक आणि नगर जिल्ह्यांनी आपलं हक्काचं पाणी जवळजवळ 30-40 TMCचं अधिक तिकडं जास्त साठवणूक केलेली आहे, त्याच्यातून आपल्याला पाणी उपलब्ध करून दिलं पाहिजे. असं जवळजवळ 155 TMC पाणी हे खऱ्या अर्थाने कोकणातून आपल्याला इकडं आलं पाहिजे. हा झाला एक भाग. दुसरं, विदर्भातून 34 TMC येऊ शकतं, ते आलं पाहिजे आणि कृष्णा खोऱ्याचा आपला हक्काचा 51 TMC ते आलं पाहिजे. असं 240 TMC ची आपली गरज आहे, आपला हक्क आहे आणि आपल्याला ते मिळालं पाहिजे. हे मी मराठवाडा म्हणून या ठिकाणी बोलतोय. पण मराठवाडा बोलत असताना ज्या वेळेस आवर्षण प्रवण एकूण 53 तालुके 76 पैकी आवर्षण प्रवण, जसं आता आज आपण आवर्षण प्रवण भागामधल्या प्रश्न मांडतोय तसे 53 तालुके हे आवर्षण प्रवण आहेत आणि म्हणून अशा या आवर्षण प्रवण तालुक्यांमध्ये पाणी आणणं ही काळाची गरज आहे. शासन कुठलंही असो यामध्ये लक्ष दिलंच पाहिजे. आणि साधारणपणे मागच्या जवळजवळ 10 वर्षापासून जर आपण बघितलं तर अमरावती आणि त्या भागामध्ये 9,000 कोटी रुपये दिल्या गेलेले आहेत. त्याच पद्धतीनं आपल्याला मात्र पैसे दिले गेलेले नाहीत आणि त्यामुळं ह्या पद्धतीनं जर आपला अनुशेष आहे तो सुद्धा आपण भरून काढण्यासाठी दरवर्षी 500 कोटी रुपये अशा पद्धतीनं अधिक जास्तीचे पैसे आपल्याला मिळणं ही पण त्यातली एक महत्वाची काळाची गरज आहे. मित्रांनो, मला या ठिकाणी या भागाचा एक लोकप्रतिनिधी म्हणून सांगितलं पाहिजे की या भागात या दृष्टिकोनातून पहिलं पाऊल, आता मी आपल्या भागाच्या आणि या जायकवाडी पाणी मागणी संघर्ष समितीची जी मागणी त्याच्या अनुषंगाने एवढंच सांगेल की या बाबतीत ज्या पद्धतीनं जायकवाडीचं पाणी आपण ब्रह्मभवान योजनेपर्यंत आणलंय, तिथून पुढेही आणता येऊ शकेल किंवा अन्य मार्गाने सुद्धा आपल्याला वेगळ्या मार्गाने पण आपल्या या भागासाठी, आवश्यक प्रवण भागासाठी आणता येऊ शकेल. प्रश्न एवढाच आहे की राजकीय इच्छाशक्ती पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून हे काम लवकरात लवकर केलं पाहिजे. मी या भागाचा एक लोकप्रतिनिधी या नात्याने एवढंच सांगेल की याबाबतचे पावलं टाकलेले होते, याबाबतची अंदाजपत्रक आणि
जायकवाडी पाणी मागणी संघर्ष समिती अंबड आयोजित जनसंवाद यात्रा दिनांक 23 ऑगस्ट 2024 पासून दिनांक 28 ऑगस्ट 2024 पर्यंत. जायकवाडी पाणी मागणी संघर्ष समिती अंबड आयोजित जनसंवाद यात्रेचा पहिला दिवस. सुरुवात दिनांक 23 ऑगस्ट 2024 सकाळी 9 वाजता डावरगाव, सकाळी 11 वाजता पावसे पांगरी, दुपारी 1 वाजता कवडगाव, दुपारी 4 वाजता दहीगव्हाण, संध्याकाळी 6 वाजता ताडहादगाव आणि त्यानंतर मुक्काम. जायकवाडी पाणी मागणी संघर्ष समिती अंबड आयोजित जनसंवाद यात्रा दिनांक 23 ऑगस्ट ते दिनांक 28 ऑगस्ट 2024. समृद्ध शेतीसाठी, लेकरांच्या भविष्यासाठी, जगण्यासाठी आणि जगवण्यासाठी लाखोंच्या संख्येने उपस्थित रहा. जायकवाडी पाणी मागणी संघर्ष समिती अंबड आयोजित जनसंवाद यात्रा.
लक्षात ठेवा, आपलं मार्केट आपणच तयार करायचं, आपणच तयार करायचं.